नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये आपण यावर्षी खूप सामना करतोय, अटीतटीचा सामना आपण खेळतोय. थोडक्यात क्रिकेटचा शेवटच्या चेंडूपर्यंत जसं आपण त्या ठिकाणी लढत देतो आणि सामना जिंकतो त्या पद्धतीमध्ये आजचा व्हिडिओचा विषय आहे. यावर्षी 100% माल येणारच, पण त्यासाठी 60-40चा कोणता फॉर्म्युला आहे आणि तो केल्यावर 100% माल कसा येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल की यावर्षी 100% माल येणारच, त्यासाठी 60+40 फॉर्म्युला कोणता, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 60% फॉर्म्युला कोणता, 40% कोणता, ते स्पष्टीकरण मी देणारच आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत ज्यांच्या 80 दिवसाच्या खरड छाटणीनंतरच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, ज्यांना डॉक्टर किसानचं सातत्याने छाटणीपासून वेळापत्रक आपण देत आलो, त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
पोपट शिवराम आहे, राहणार मांडूर, नांदूर नाका.
एकंदरीत काय वाटलं, म्हणजे छाटणीपासून, छाटणीनंतर 30-35 दिवसापासून सातत्याने 50-55 दिवस झाले पाऊस चालू आहे, पण तुम्हाला जे वेळापत्रक दिलं मग त्याच्यामध्ये CPPचा वापर असेल, लवकरात लवकर तुम्हाला बोर्डोची फवारणी करायला सांगितली, बर्ड कव्हरचा स्प्रे सांगितला, लिवोशिनचे 2 स्प्रे सांगितले.
पाऊस चालू आहे. कंटिन्यू पाऊस. त्यांचा फायदा.
आज 80-82 दिवसामध्ये काडी पांढरी पडायला लागली, पानं अगदी निरोगी आहे, करपा तुमच्याकडे पण आहे पण नगण्य आहे. एकंदरीत तुमचा एक म्हणजे मनोगत मला जाणून घ्यायचं आहे एक मिनिटामध्ये की यावर्षी तुम्ही देखील चर्चा ऐकताय की माल येण्याला खूप अडचणी येणार आहे आणि मी व्हिडिओचा विषय सांगतो माल 100% येणार, त्यासाठी 60-40 फॉर्म्युला काय आहे? तुमचं फक्त एकंदरीत एक मत मला जाणून घ्यायचं आहे की खरोखर जर पुढच्या 50 दिवस डॉक्टर किसानचं अजून वेळापत्रक तुम्ही 80 दिवस जसं राबवलं छाटणीपासून, चांगल्या फुटी मिळवण्यासाठी प्लॅटिनम 1919 जीएचा वापर होता, कीटकनाशकांचा वापर होता, लिवोशिनचा वापर होता, बर्ड कव्हर आणि बोर्डोचे 2 स्प्रे झाले, काय वाटतं तुम्हाला एकंदर?
त्याच्यामुळे आता पत्तीवर जो दावणी बाकीचे लोक जे बाहेर राहतात तेवढ्या प्रमाणात दावणी नाही, कुठं एका ठिकाणी आहे, पण बोर्ड जास्त गेला आणि स्प्रे रेग्युलर गेलं, त्याच्यामुळे पत्ती खूप अजून क्लीन, एकदम ग्रीन.
तुम्हाला शुअरिटी आहे का माल येईल का तुम्हाला?
काम केल्यावर आता तर वाटतं यायलाच पाहिजे अशा कंडिशन सुद्धा. शेवटी पाऊस चालूच आहे, चालूच कंटिन्यू.
आताही बी रिमझिम पाऊस चालूच आहे, खाली दलदल आहे. मित्रांनो, तुम्हाला 60-40चा फॉर्म्युला सांगत असताना 60% काम तुम्हाला काय करायचंय नीट लक्षात घ्या. 60% तुम्हाला काय काम करायचंय की गर्दी तुमच्या बागेतील अजूनही गर्दी असेल तरी गर्दी कमी करण्यामधला पहिला पॉईंट 10% तो आहे. या ठिकाणी काय करायचं हे बघा, पाऊस येतोय, या पावसामध्ये रिमझिम पाऊस येतोय, व्हिडिओ घेतोय, थोड्याफार प्रमाणात करपाय. इथं शेतकऱ्यांनी काय केलंय, पाठीमागचे पानं काढून घेतले, अगदी मोकळं या ठिकाणी ठेवलेलं आहे, अगदी मोकळं ठेवलेलं आहे बघा.
सबकिन आहे, सबकिन नंतरचं पुढचे फुटी आहे, पेऱ्यातील अंतर अतिशय कमी आहे. पण शेतकऱ्यांनी काय केलं आहे की पहिलं जे 60%मधलं 10% काम आहे, अतिशय सुटसुटीतपणा ज्याला आपण म्हणतो की मिळणारा कमीत कमी सूर्यप्रकाश डोळ्यापर्यंत कसा जाईल त्यासाठी पहिलं 10% काम ते आहे. त्यानंतर दुसरं 20 ते 30% काम आपल्या हातामध्ये काय आहे की हे पानं आपल्याला सातत्याने 180 दिवसापर्यंत कसे टिकवायचे. आज 80 दिवसाच्या प्लॉटमध्ये आहोत. काही शेतकऱ्यांचं 50, 55, 40, 45 दिवसामध्ये शेंडे खराब झाले, पानं खराब झाले, करप्या रोगाचा प्रादुर्भाव आहे, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव आहे. तिथं आपण कसं कामकाज केलं पाहिजे हे झालं 30%पर्यंत आलो. पानं टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरे राहिलेले 30%मध्ये काय करायचं आपल्याला, PGRचा वापर, संजीवकांचा वापर आपण कसा केला पाहिजे, संजीवकांचा वापर आपण कसा केला पाहिजे जेणेकरून जो सूक्ष्मघड त्या ठिकाणी तयार होतो त्या सूक्ष्मघडाचं पालनपोषण कसं चांगलं होईल, जेणेकरून यावर्षी 100% माल येणारच, पण 60 आणि 40%, 60 + 40, 60 + 40, 60 अधिक 40% कसं कामकाज केलं पाहिजे त्यामधलं 30% कामकाज तुम्ही जाणून घेतलं. पहिलं 10-15% कामकाज तुमचं काय आहे की अगदी बाग त्या ठिकाणी सुटसुटीत कशी राहील, सूर्यप्रकाश, पानं व्यवस्थित कसे काढले गेले पाहिजे. त्याचप्रमाणे दुसरं 20% कामकाज काय आहे की त्या ठिकाणी पानं कसे टिकवता येईल, तुमच्याकडे करपा येऊच द्यायचा नाही, त्यासाठी बोर्डोच्या दरवर्षी तुम्ही 3 ते 4 फवारण्या घेत असाल तर 7 ते 8 फवारण्या त्या ठिकाणी दर 8-8 दिवसाला त्या ठिकाणी घेतल्या गेल्या पाहिजे. त्यामध्ये काहीच बदल करायचा नाही. 4 फवारण्यांमध्ये टिल्टचा वापर करायचा आहे 25-25 मिली, इन्स्टंट चुना 500 ग्रॅम, मोरचूद 1 किलो, सल्फर 200 ग्रॅम, टिल्ट 25 milli, ह्या 4 फवारण्या दर 20 दिवसाला. मध्ये 10 दिवसाला म्हणजे 20 दिवसाला तुम्ही नीट लक्षात घ्या, 20 दिवसाला 4 म्हणजे 80 दिवसाच्या फवारण्या झाल्या. त्यामध्ये परत एकदा 4 8 फवारण्या करत असताना त्यामध्ये 0-0-50 किंवा SOPचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. आता आपण पहिल्या 60%मध्ये 40%पर्यंत आलो. राहिलेल्या 20%मध्ये तुम्हाला काय कामकाज करायचं आहे की जिथंही तुम्हाला वापसा त्या ठिकाणी चांगला मिळेल, वरती खोडाला मुळं त्या ठिकाणी फुटत असतील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या, जिथं जिथं शेतकऱ्यांच्या वरती खोडाला मुळं फुटत असतील, तुमच्या मामा तुमच्या बागेला कुठं कुठं मोठं दिसतंय जिथं वापसा नाहीये, मग अशा ठिकाणी आता इथं हा हे बघा, इथं दिसायला लागलंय, इथं दिसायला लागलंय, नीट बघा.
कुठं मोठं दिसतंय एखादा काही ठिकाणी काढीला, काही ठिकाणी काढीला.
हा, तर इथं काय होतं की द्राक्षवेली आपलं काम सातत्याने चालू ठेवते. खालच्या मुळांची वाढ ज्या वेळेस थांबते, खालचं मूळ ह्या जमिनीतलं खालचं मूळ ज्या वेळेस तुमचं थांबलं जातं त्यावेळेस तुम्हाला वापसा कंडिशन जेव्हा येईल तेव्हा पहिलं ॲप्लिकेशन काय दिलं गेलं पाहिजे. तिथं तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून एकरी 5 litre four stroke master root kit आणि 4 किलो गूळ हे ॲप्लिकेशन तुम्हाला या वर्षी खरड छाटणीमध्ये ऑक्टोबर छाटणीच्या 60% 70%पर्यंत खर्च करणं हे पहिल्या 60%तील 40, 45, 50%मधलं तिसरं कामकाज.
नीट लक्षात घ्या, 60 आणि 40% फॉर्म्युला काय, त्यामध्ये हे तिसरं कामकाज तुम्ही केलं. जसंही वापसा तुम्हाला थोड्याफार प्रमाणात मिळतोय, एकरी 5 litre 4 stroke master root kit आणि 4 किलो गूळ, त्याने काय होणार, तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा रूट झोन ॲक्टिव्ह होऊन वरती जे मुळं फुटताय ते मुळं न फुटता खाली रूट झोन ॲक्टिव्ह चांगला होऊन त्या ठिकाणी सूक्ष्म गडाला चालना देत असताना गडाचं पालन पोषण चांगलं होईल. तुमच्या लक्षात आलं असेल, पहिल्या 60% तुम्हाला त्या ठिकाणी पानं टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. सुटसुटीतपणा मिळणारा कमीत कमी सूर्यप्रकाश आपल्या प्रत्येक डोळ्यापर्यंत कसा मिळवता येईल, त्याचप्रमाणे वापसा कंडिशन चांगलं ठेवत असताना तुम्हाला रूट झोन कसा ॲक्टिव्ह करता येईल आणि करपा आणि झांतो आणि डावणी मिल्डू याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून 8 बोर्डोच्या फवारण्या कशा घेता येतील. जिथं जिथं जर जास्त अतिरेक झाला असेल करप्या रोगाचा, डावणी मिल्डूचा, तिथं 2 फवारण्या तुम्हाला 3 दिवसाच्या अंतराने सांगतो. बोर्डोच्या व्यतिरिक्त पहिली फवारणी घ्यायची स्पॉट किलर 250 ते 300 मिली, 200 लिटरला कोसाईड 200 ग्रॅम आणि 3 दिवसानंतर इन्स्टंट चुना 50 ते 100 ग्रॅम त्याची फक्त निवळी घ्यायची, डावणी किंग 500 मिली आणि Z78 500 gram. आता आपण राहिलेल्या 40% वळत असताना नीट लक्षात घ्या, काडी कुठंतरी लालसर व्हायला सुरुवात झाली, खालून बुडाकडून पांढरी पडायला सुरुवात झाली, म्हणजे घडाचं पालन पोषणाला सुरुवात झाली. त्यावेळेस तुम्हाला संजीवकांचा वापर करत असताना 8 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या घ्यायच्या, 05234 1 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 1 किलो आणि ॲजिटेक CPPU 250 milli. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की ॲजिटेकच घ्या असं काही नाही, ज्यांनी अनुभव घेतला, ज्यांना चांगलं वाटलं त्यांनी घ्यावं आणि ज्यांना ज्यांना ज्या चांगल्या CPPUचा वापर करून ज्या 2-2 3-3 वर्ष अनुभव आले ते CPPU तुम्ही घेऊ शकतात. ह्या 2 फवारण्या 8-10 दिवसाच्या अंतराने घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये एक फवारणीचं ॲडजस्ट तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. या 40% 20% कामकाज तुम्हाला मी सांगितलं, 2 फवारण्या संजीवकांच्या फवारण्या घेत असताना लोकलचं काम असेल तिथं लिव्होसिनचा वापर अगदी जुलै एंड ऑगस्ट महिन्यामध्ये देखील केला तरी चालेल. लिव्होसिन 200 लिटरला 200 मिली, त्याच्याबरोबर 6BA cytokinin level आपल्याला चांगली वेलीमध्ये जर ठेवायची असेल तर 6BA 2 gram, एखादं चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक 22 टीन M45 अँट्राकॉल 22 टीन घ्याल तर 200 ग्रॅम M45 किंवा अँट्राकॉल 400 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. दुसरा एक महत्त्वाचा स्प्रे, काडी पांढरी पडते, काडी खालून चॉकलेटी रंग पकडायला सुरुवात झाली, घडाचं पालन पोषण जवळजवळ 70% आलं. आपल्या फॉर्म्युल्यामध्ये 40% 30% आपण आलो. एक महत्त्वाचा स्प्रे त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुमचं लोकलचं काम असेल, देशांतर्गत बाजारपेठ, निर्यातक्षम बाजारपेठ असेल, तिथं तुम्हाला PGRचा वापर करत असताना बर्ड कव्हर 200 लिटरला 500 मिली, बर्ड कव्हर 200 लिटरला 500 मिली 0 49 32 या खताची ग्रेड तुम्हाला 500 ते 600 ग्रॅम 200 लिटरला घेऊन बोराने सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ग्रॅम घेऊन एक फवारणी जर तुम्ही केली तर अतिशय सुंदर रिझल्ट येतील. आणि त्यानंतर एक 6 दिवसाने तुम्हाला शेवटचा स्प्रे तुम्हाला द्यायचा आहे. SOP 1 ते 1.5 किलोपर्यंत, कॉपर COC COC copper, copper oxychloride ज्याला आपण म्हणतो COC, अगदी ब्लायटक्स असेल, टाटाचा असेल, कुठल्याही कंपनीचा असेल, हे कॉपर तुम्हाला 400 ग्रॅम आणि टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर 25 मिली. म्हणजे टिल्ट आपलं खरड छाटणीमध्ये टोटल पर एकर 150 मिली त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्याच्या पुढं गेलं नाही पाहिजे. 4 बोर्डोच्या स्प्रेमध्ये 25-25 ml कुमान एल टिल्टचा एक स्प्रे घेऊ शकतात किंवा SOP copper टिल्टचा एक स्प्रे घेऊ शकतात. आणि त्याच दरम्यान तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून 0-0-50 किंवा SOP sulphate of potash एकरी 2 वेळा विभागून त्या ठिकाणी कमीत कमी 15 किलो 7-7 8-8 किलो 2 वेळा गेलं पाहिजे, तरच आणि तरच तुम्हाला 100% 60 40 60 आणि 40 60 आणि 40 हा फॉर्म्युला आणि 100% माल आल्याशिवाय राहणार नाही. ही शाश्वती व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.